मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव तीन बारा दोन हजार चोवीस म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कांद्याला बाजारभाव काय होते व येत्या काही दिवसात कांद्याची आवक कशी असेल, बाजारभाव कशा पद्धतीने असतील याचा विषयीचा आपण सविस्तर व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. सुरुवातीला जे शेतकरी वर्ग आपल्या चॅनलला पहिल्यांदा बघत असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कांदा असेल, सोयाबीन असेल याच्याविषयीची सविस्तर माहिती सुरुवातीला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. आता बघा कांदा बाजारभाव येत्या काही दिवसात कांदा बाजारभाव कशा पद्धतीने असेल, सरकारचं बदलतं धोरण असेल किंवा आयात निर्यात संदर्भातील नवीन धोरणे असतील यांचा कांद्याच्या बाजारपेठेवर काय परिणाम होईल. आता सध्या बघा नाशिकमध्ये कालच ब्रेकिंग न्यूज आलेली आहे की निर्यात शुल्क जे आहे श्रीलंका सरकारने हे कमी केले आहे. परिणाम आपल्या कांद्याच्या बाजारपेठेमध्ये कांदा अजून तेजीत होण्याची शक्यता आहे. त्यानंतर लाल कांदा जर बघितला आपण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी लाल कांदा हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आवक निर्यात आयात निर्यात केली जाते. त्या आयात निर्यातीमुळे सुद्धा बाजारभाव बदलू शकतात. त्याच्यानंतर आजची पहिली बाजारपेठ जर बघितली जुन्नर नारायणगाव, इथं एकदम कमी आवक आलेली आहे. अठरा क्विंटल आवक आल्याचा परिणाम आता सहा हजार सहाशे रुपये हा जास्तीचा बाजार या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ जर बघितली तर ती दुसरी महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये आवक वाढलेली आहे. सहा हजार आठशे ब्याऐंशी सहा हजार आठशे बासष्ट क्विंटल आवक आलेली आहे आणि बाजार दर जो आहे तो पाच हजार रुपये जास्तीचा, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे आणि किमान दर या ठिकाणी आलेला आहे तो आहे फक्त हजार रुपये. कोल्हापूरमध्ये आवक वाढल्याचा परिणाम जास्तीचा जो दर आहे तो थोडासा कमी झालेला दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी नऊशे एकतीस क्विंटल एवढी आवक आलेली आहे. जास्तीचा दर जो आहे तो पाच हजार क्विंटल पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास आणि किमान दर जो जो आहे तो सातशे रुपये. आवक वाढल्याचा परिणाम इथल्या दरावरती झालेला दिसत आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बाजारपेठ आहे मुंबई मार्केट. मुंबई मार्केटमध्ये पंधरा हजार तीनशे अडुसष्ट इतकी आवक आलेली आहे. कमाल दर या ठिकाणी आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर बत्तीसशे पन्नास रुपये आणि किमान दर या ठिकाणी नोंदवलेला आहे पंधराशे रुपये. आवक जास्त आहे या मुंबई मार्केटमध्ये पंधरा हजार क्विंटल ही जास्त आवक आलेली आहे. त्यानंतर पुढची मनसरवणी या ठिकाणी सत्त्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. परिणामी दर इथे चांगला मिळालेला आहे. पाच हजार सातशे पन्नास क्विंटल एवढा दर या ठिकाणी मिळालेला आहे. चार हजार पाचशे सर्वसाधारण दर आणि कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जर बघितली तर आवक ही सगळ्यात जास्त आवक म्हणता येईल. सोलापूर अठ्ठावन्न हजार सातशे आठ रुपये, जास्तीचा दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सव्वीस रुपये. सोलापूर बाजारपेठ अशी बाजारपेठ आहे सर्वात जास्त आवक आणि सर्वात जास्त बाजार. आजच्या दिवसाचं रेकॉर्ड ब्रेक बाजार या ठिकाणी सत्तर रुपये किलो आपल्याला सोलापूरमध्ये नोंदवलेला आहे. सोलापूरमध्ये येत्या काही दिवसात ऐंशी नव्वद रुपयेसुद्धा बाजार जाऊ शकतो. त्यानंतर मालेगाव मालेगावमध्ये बारा हजार क्विंटल एवढी आवक आलेली आहे. चार हजार दोनशे ऐंशी जास्तीचा दर, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे आणि किमान दर या ठिकाणी आहे तो सातशे रुपये आपल्याला दिसत आहे. बाजारपेठेचा जर विचार केला तर आवक जास्त असल्यामुळे दर थोडासा ढासळलेला दिसत आहे. त्यानंतर लासलगाव निफाड आवक घटलेली आहे, दोनशे क्विंटल एवढी आवक आलेली आहे. जास्तीचा दर आहे तीन हजार पाचशे त्रेपन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे आणि आवक जी आहे ती घटल्याचा परिणाम जास्त इथं दरावरती दिसत नाही. आवक कमी असल्यामुळे दर पण इथे कमी आहे. त्यानंतर येवला आंदरसूल तीन हजार क्विंटल एवढी आवक आलेली आहे, तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये जास्तीचा दर आहे. सर्वसाधारण दर एकतीसशे रुपये, किमान दर आठशे रुपये या ठिकाणी नोंदवला आहे. कांद्याची जात जी या ठिकाणी आहे ती लाल कांदा आणि शंभर किलोचे दर हे छत्तीस रुपयांनी छत्तीसशे एक्कावन्न रुपये या ठिकाणी नोंदवलेले आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ बारामती तीनशे शहात्तर क्विंटल आवक आलेली आहे. जास्तीचा दर इथं मिळालेला आहे सहा हजार आठशे. आवक घटल्याचा परिणाम तुमच्या बाजार दरावरती इथं मोठ्या प्रमाणात झालेला दिसत आहे. सर्वसाधारण दर पाच हजार रुपये, किमान दर अडीच हजार रुपये या ठिकाणी दिसत आहे. सर्व बाजारपेठेचा जर ॲव्हरेज आपण बाजारभाव जर काढला तर आजच्या मितीला कांद्याचा बाजारभाव जो आहे तो छत्तीस ते सदोतीस रुपये सर्वसाधारण दर सरासरी आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे तो पिंपळगाव, सर्वात कमी जो बाजारपेठ आहे कोल्हापूर या ठिकाणी छत्तीसशे त्रेपन्न रुपये आणि जास्तीचा छप्पन रुपये. भुसावळ अडतीस, चांदवड तीस, संभाजीनगर पंचवीस, देवळा पस्तीस, कामठी पंचेचाळीस, सोलापूर पंचवीस, पिंपळगाव शेहेचाळीस, पुणे पंचेचाळीस, नवी मुंबई चौतीस ॲव्हरेज बाजारभाव आजचा दिसत आहे. तुम्हाला जर बाजारभाव विषयी अजून माहिती पाहिजे असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर आता बघा महाराष्ट्रात कोल्हापूर सर्वात जास्त सहा हजार पाचशे रुपये बाजारभाव होता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर अडतीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव होता. त्यानंतर पुढचं जर मार्केट जर बघितलं तर ते आहे पिंपळगाव पाच हजार सहाशे, सहा हजार रुपये जास्तीचा बाजारभाव या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर कल्याण चार हजार पाचशे.